नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 9वी विज्ञान आणि तंत्रज्ञान. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वीमध्ये पाठीमागे काही व्हिडिओ आपण पाहिले. आपण प्रकरण क्रमांक 11 प्रकाशाचे परावर्तन या ऑनलाईनच्या माध्यमातून आपण हे प्रकरण शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण क्रमांक 11 प्रकाशाचे परावर्तन. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आपण काय काय शिकणार आहेत पहा. आरसा व आरशाचे प्रकार, गोलीय आरसे व त्याद्वारे मिळणाऱ्या प्रतिमा आणि गोलीय आरशामुळे होणारे विशालन. तर इथं थोडे आठवा जे म्हटलं आहे की नाही, त्या अभ्यासक्रमामधनं ड्रॉप करण्यात आलेलं तुम्हाला माहीत आहे की 25% अभ्यासक्रम जो कमी केलेला आहे त्याच्यामध्ये ही जी चौकट आहे थोडे आठवा हे कमी करण्यात आलेलं आहे. तर आपण प्रकरणाला सुरुवात करतोय. हे जे प्रकरण आहे ते विज्ञान 1 याच्यामध्ये आहे. प्रकरण क्रमांक 11 प्रकाशाचे परावर्तन. आता इथं काय म्हटलं पहा, प्रकाश आपल्या सभोवतालच्या घटनासंबंधी माहिती पुरवणारा संदेशवाहक आहे. बरोबर आहे. केवळ प्रकाशाच्या अस्तित्वामुळे आपण सूर्योदय, सूर्यास्त, इंद्रधनुष्य यासारख्या निसर्गातील विविध किमयाचा आनंद घेऊ शकतो. प्रकाशाच्या अस्तित्वामुळे आपण काय करू शकतो, याच्या निसर्गामध्ये जे काही किमया घडत आहेत, सूर्योदय होतो, सूर्यास्त होतो, इंद्रधनुष्य आपण पाहतो, याचा आनंद आपण घेऊ शकतो. आपल्या सभोवतालच्या सुंदर विश्वातील हिरवीगार वनसृष्टी, रंगबिरंगी फुले, दिवसा निळेशार दिसणारे आकाश, रात्रीच्या अंधारात चमचमते तारे, तसेच आपल्या सभोवतालच्या कृत्रिम वस्तू देखील आपण प्रकाशाच्या अस्तित्वामुळे पाहू शकतो. ओके, प्रकाश म्हणजे काय मग? प्रकाश म्हणजे दृष्टीची संवेदना निर्माण करणारी विद्युत चुंबकीय प्रारणे आहेत. आपल्या सभोवताली, पुढे काय म्हटलं पहा, आपल्या सभोवताली असणाऱ्या विविध प्रकारच्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे होणारे परावर्तन हे भिन्न असते. बरोबर. पुढे काय म्हटलं पहा, गुळगुळीत अशा सपाट पृष्ठभागावरून प्रकाशाचे नियमित परावर्तन होते, तर खडबडीत अशा पृष्ठभागावरून प्रकाशाचे अनियमित परावर्तन होते. याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. आठवीमध्ये पाहिलं आपण नियमित परावर्तन म्हणजे काय, अनियमित परावर्तन म्हणजे काय, या गोष्टी आपण आठवीमध्ये पाहिलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. लक्षात आलं?
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील घटक पाहणार आहोत, आरसा व आरशाचे प्रकार. काय घटकाचं नाव? आरसा व आरशाचे प्रकार. इथं म्हटले सांगा पाहू आरसा म्हणजे काय. आता आरसा आपण सर्व विद्यार्थ्यांनी पाहिलेला आहे. मग पुढं काय म्हटलं पहा, प्रकाशाचे परावर्तन होण्यासाठी आपल्याला चकाकणाऱ्या पृष्ठभागाची आवश्यकता असते, बरोबर. पृष्ठभाग कसा पाहिजे? चकाकणारा. कारण चकाकणारा पृष्ठभाग कमी प्रकाश शोषून घेतो व त्यामुळे जास्तीत जास्त प्रकाशाचे परावर्तन होते. प्रकाशाचे परावर्तन म्हणजे काय? एखाद्या वस्तूवर प्रकाश किरण पडले असता ते परत फिरण्याच्या क्रियेला किंवा माघारी फिरण्याच्या क्रियेला प्रकाशाचे परावर्तन म्हणतात. आता विज्ञानाच्या भाषेत सांगायचे झाले तर जो पृष्ठभाग प्रकाशाचे परावर्तन करून सुस्पष्ट प्रतिमा तयार करतो त्याला आरसा म्हणतात. आरसा म्हणजे काय? जो पृष्ठभाग प्रकाशाचे परावर्तन करून सुस्पष्ट प्रतिमा तयार करतो त्याला आरसा असे म्हणतात. आरसा हा परावर्तनशील पृष्ठभाग आहे. आरसा कसा आहे? परावर्तनशील पृष्ठभाग आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी चौकट आहे परिचय शास्त्रज्ञाचा, ही चौकट अभ्यासक्रमातून ड्रॉप करण्यात आलेली आहे. पुढे आपण पाहू काय म्हटलंय, आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये विविध प्रकारच्या आरशाचा वापर करतो, बरोबर. आरशाचे सपाट व वक्र गोलाकार असे दोन प्रकार आहेत. कोणते आरशाचे दोन प्रकार आहेत? सपाट आरसा आणि वक्र गोलाकार आरसा. ओके, आता आपण सपाट आरसा म्हणजे काय ते पाहू आपण. सपाट आरसा म्हणजे आपल्या घरामध्ये वगैरे असतो ना आरसा, प्लेन मिरर, त्याला सपाट आरसा म्हणतात. दैनंदिन जीवनात अनेक ठिकाणी सपाट आरशाचा वापर केला जातो. सपाट गुळगुळीत काचेच्या मागील पृष्ठभागावर पातळ असा ॲल्युमिनियम किंवा चांदीच्या धातूचा परावर्तक लेप दिल्याने सपाट आरसा तयार होतो. आता पाहिजे काय म्हटलं पुढे, परावर्तक पृष्ठभागाची ही बाजू अपारदर्शक करण्यासाठी व पृष्ठभागास संरक्षण म्हणून धातूच्या परावर्तक लेपावर लेड ऑक्साईडसारखा पदार्थाचा लेप दिलेला असतो. लेड ऑक्साईडचा लेप दिलेला असतो. आपण आरशाच्या पाठीमागे जर पाहिलं ना तर तो कशाचा लेप असतो? लेड ऑक्साईडचा. पुढे आपण पाहूया, थोडे आठवा, ही चौकट अभ्यासक्रमातनं ड्रॉप करण्यात आलेली आहे. आकृती इथं चित्र दिले पहा आरशाचं, सपाट आरसा या ठिकाणी दाखवलेला आहे. आपल्या घरामध्ये जो आरसा आहे तो कोणता आरसा आहे? सपाट आरसा आहे. पुढे आपण पाहूया. पाहता इथं घरातील आरशासमोर उभे राहायला असतं. आपण घरातील आरशाच्या समोर जर उभा राहिलो तर आरशात सुस्पष्ट प्रतिमा दिसते. आपण आरशाच्या समोर उभा राहिलो तर आरशामध्ये आपण दिसणार आहे. त्यालाच काय म्हटलं आहे? आपली आरशात सुस्पष्ट प्रतिमा दिसते. आरशात प्रतिमा कशी तयार होते? मग या आरशामध्ये प्रतिमा कशी तयार होत असेल हे समजण्यासाठी बिंदू स्रोताच्या प्रतिमेचा अभ्यास करू असं म्हटलेलं आहे. आता पहा, बिंदू स्रोतापासून सर्व दिशांनी प्रकाश किरण निघतात. त्यापैकी अनेक किरण आरशावर पडतात आणि परावर्तित होऊन डोळ्यापर्यंत पोचतात. आरशावर किरण पडले, परावर्तित झाले, डोळ्यामध्ये ते किरण पोचले. परावर्तनामुळे हे किरण आरशामागील ज्या बिंदूपासून आल्यासारखे भासतात त्या बिंदूवर बिंदू स्रोताची प्रतिमा तयार होते. इथं आकृतीत दिसते पहा या ठिकाणी आरशावर लंबरूपात पडणारे किरण, ठीक आहे नाही? आपाती किरण आले. हा जो सपाट आरसा आहे, आरसा अशा पद्धतीने दाखवतात पहा विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने एक रेषकडून असे तिरके तिरके रेषे दिले की तो जो सिम्बॉल आहे, ते चिन्ह आहे आरशाचा, हा सपाट आरसा. आरशावर लंबरूपात पडणारे किरण, हे आपाती किरण आरशावरती पडले, त्याचं परावर्तन झालं, पुन्हा माघारी आले. आकृती 11.2मध्ये दाखवल्याप्रमाणे इथं आता पाहिलं ना, सपाट आरशावर लंबरूपात पडणारे किरण लंबरूपातच परावर्तित होतात. पुढे आकृती पाहूया आपण 11.2मध्ये. आता पहा काय दाखवलं तिथे. आकृती 11.2 ब मध्ये, म्हणजे ह्या आकृतीमध्ये काय दाखवलं पहा. आकृतीचं नाव आहे बिंदू स्रोतामुळे आरशातील प्रतिमेची निर्मिती. इथं काय म्हटलं पहा, आकृती 11.2 ब मध्ये दाखवल्याप्रमाणे M1 M2 सपाट आरसा, आरशाचं नाव काय दिलं आहे? M1 आणि M2, बरोबर.
M1 M2 सपाट आरशासमोर ओ हा बिंदू स्रोत आहे. हा ओ हा बिंदू स्रोत आहे, म्हणजे वस्तू ठेवलेली आहे, म्हणजे यालाच काय म्हटलं आहे? बिंदू स्रोत म्हटलेलं आहे ओ, बरोबर. OR1, OR1 पहा कुठे OR1, हा OR1 आणि OR2, हे ओ आणि हा R2 दिसत आहे ते किरण. हे दोन आपाती किरण परावर्तनानंतर किंवा परावर्तन नियमानुसार R1 S1, R1 S1, R2 S2, बरोबर, या मार्गाने परावर्तित होतात. हे परावर्तित किरण जर आपण मागं वाढवले तर O1 हे जर आपण मागं वाढवलं असंच, असं जर वाढवलं आपण, हे असं वाढवलं तर O1 या बिंदूत एकमेकांना छेदतात. आणि जर आपण इकडनं पाहिलं, आपला डोळा इथं आहे, बरोबर, इथून जर आपण पाहिलं इकडनं, म्हणजे डोळ्याकडून आपण इथं डोळा दाखवला पहा, इकडून जर आपण पाहिलं तर ते O1 बिंदूतून आल्यासारखे भासतात. म्हणजे इथून जर पाहिलं आपण तर ते कुठून आल्यासारखं दिसतं तुम्हाला? त्या O1 कडून आल्यासारखं दिसेल, बरोबर. इथं म्हटलं ओपासून निघणारी इतर किरणे असेच परावर्तित होऊन O1 बिंदूपासून निघाल्यासारखे भासतात. म्हणून बिंदू O1 ही बिंदू ओची प्रतिमा ठरते. लक्षात आलं? म्हणून खाली म्हटले पहा त्यांनी, परावर्तित किरण प्रत्यक्ष एकमेकांना छेदत नाहीत, म्हणून या प्रतिमेला आभासी प्रतिमा म्हणतात. परावर्तित किरण एकमेकांना छेदत नाहीत पहा, इथं ह्याच्यावर पडल्यानंतर ते पहा S1 S2कडे पहा, ते एकमेकांना छेदत नाही आहेत. परावर्तित किरण प्रत्यक्ष एकमेकांना छेदत नाहीत, म्हणून या प्रतिमेला आभासी प्रतिमा म्हणतात. प्रतिमेच्या आरशापासूनचे लंबरूप अंतर हे बिंदू स्रोताच्या आरशापासूनच्या लंबरूप अंतरा एवढे असते. ओके, पुढे काय म्हटले पहा, आता बिंदुरूप स्रोताऐवजी विस्तारित स्रोत वापरला, पेन्सिल वापरली पाहिजे त्या, तर त्या स्रोताच्या प्रत्येक बिंदूची प्रतिमा तयार होऊन संपूर्ण स्रोताची प्रतिमा तयार होते. 11.2मध्ये दाखवलं, इथं एक पेन्सिलची प्रतिमा दिसते आरशामध्ये. ही वस्तू आहे PQ, P1 Q1, त्याची प्रतिमा आरशामध्ये दिसते पहा. आकृती 11.2 क मध्ये दाखवल्याप्रमाणे M1 M2 आरशासमोर, हा M1 हा M2 आरसा, याच्यासमोर काय केलं आहे, PQ हा विस्तारित स्रोत आहे. Pची प्रतिमा P1 येथे, म्हणजे इथे या Pची प्रतिमा P1ला, क्यूची प्रतिमा Q1 पशी, म्हणजेच काय होतं, प्रतिमा संपूर्ण विस्तारित स्रोताची P1 Q1 अशी प्रतिमा तयार होते. लक्षात आलं? इथं महत्त्वाचं आहे पहा, सपाट आरशातील प्रतिमा आकाराने स्रोता एवढीच असते. सपाट आरशामध्ये जी प्रतिमा होते त्या वस्तू एवढीच आपल्याला ती प्रतिमा दिसते. लक्षात आलं विद्यार्थी मित्रांनो? ही जी चौकट आहे सांगा पाहू, त्या अभ्यासक्रमातनं ड्रॉप करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पान नंबर आपण 117वरती पोहोचतोय. पहा काय म्हटलं पहा, आरशात शब्दाची उलटी प्रतिमा दिसते. शब्दाच्या रेख म्हणजे आरशामध्ये जर आपण शब्द दाखवले ते उलटे दिसतात. पहा, शब्दाच्या रेखनावरील प्रत्येक बिंदूची प्रतिमा आरशामागे तेवढ्याच अंतरावर तयार होते. यालाच बाजूंची आलटापालट म्हणतात. यालाच काय म्हणतात? बाजूंची आलटापालट. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जरा डोके चालवा. ही चौकट ड्रॉप करण्यात आलेली आहे. त्यांनी ते कृती दिली पहा आपल्याला. काय दिली कृती पहा, हे करून पहा म्हटलेलं आहे. काय म्हटलं आपण पाहूया. दोन आरसे एकमेकाशी काटकोनामध्ये उभे ठेवा. दोन आरसे असे उभे ठेवले आपण काटकोनामध्ये असे, इथं दाखवलं पहा, इथं दिसेल बा, ही एक आरसा, ही एक आरसा. त्याच्यामध्ये एक लहान वस्तू, दोन्ही आरशामध्ये दिसणाऱ्या प्रतिमा पहा, इथं वस्तू ठेवली आणि ह्याच्यात त्यांनी प्रतिमा पाहायला सांगितली. तर आता खाली दिलेल्या तक्त्यानुसार आरशामधील कोन बदला. काटकोनात ठेवलं पहा माझ्या हाताकडे, असं काटकोनात ठेवले आरशे, कोन बदलत गेलो असं, आणि दिसणाऱ्या प्रतिमांची संख्या मोजा. प्रत्येक वेळी कोनाचे माप बदलले की प्रतिमांच्या संख्येत काय फरक दिसून येतो, त्याचा कोनाच्या मापाशी काय संबंध, याविषयी चर्चा करायला सांगितलेली आहे. पहा इथे इथं तक्ता दिलेला आहे पहा, कोन दिला 120, 90 अंश, 60 अंश, 45 अंश आणि 30 अंश. प्रतिमेची संख्या विचारली आहे. मग प्रतिमेची संख्या कशी काढायची, तर या ठिकाणी सूत्र आहे प्रतिमाची संख्या एन म्हणजे काय, प्रतिमांची संख्या, प्रतिमांची संख्या बरोबर 360 अंश छेद ए. ए म्हणजे काय, आरशामधील कोन. इथं दिलं आहे की नाही 120, 90, 60, 45 आणि 30. ए बरोबर काय, आरशामधील कोन. सूत्र काय दिलं आहे, एन बरोबर 360 अंश छेद ए वजा 1.
आता इथं काय विचारलं आपल्याला? प्रतिमांची संख्या विचारली आहे. कोन दिलेला आहे, आरशामधील कोन, इथं एची किंमत टाकायची. समजा एच्या जागेवर 120, 360 छेद 120 वजा 1, अशा पद्धतीने 120, 90, 60, 45 आणि 30 असे कोन घेऊन प्रतिमांची संख्या तुम्ही घरी वहीमध्ये व्यवस्थितरित्या काढून ठेवायची आहे. तो घरचा अभ्यास तुम्हाला असेल. लक्षात आले विद्यार्थी मित्रांनो? आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहिलं? सपाट आरसा म्हणजे काय, त्याची प्रतिमा कशी दिसते, बिंदुरूप आणि विस्तारित स्रोत आपण पाहिला. ओके, पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील घटक पाहणार आहोत.